नमस्कार. आज मी तुम्हाला एक टीचिंग एड्स मटेरियल दाखविणार आहे, टी एल एम, जे मी विज्ञान प्रदर्शनीमध्ये सादर केले होते. त्याचं नाव आहे विंडो नंबर्स, म्हणजेच खिडकीतील संख्या. मी प्रणाली तुमचं इथे स्वागत करते आहे. आता आपण एक एक वस्तू ज्या टी एल एम आणि अतिशय सोप्या आणि अप्रगत मुलांना किंवा बेसिक ज्ञान शिकवण्याकरिता आपण हे वापरू शकतो. एक हे साधं यंत्र आहे. यामध्ये बघा, मी गुणाकाराची संख्या लिहिलेली आहे. हे साधारण सगळ्यांना माहीतच आहे, पण यामागचं एक बेसिक असं कारण सांगते आहे की ह्याची सुरुवात मी शून्यापासून केलेली आहे. जर आपण शिकवताना कुठलाही पाढा हा शून्यापासून जर तयार केला तर आपल्याला गुणाकार आणि भागाकारामध्ये पुढे अडचण जाणार नाही. जसं तीन शून्य शून्य, तीन एक तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, हे आपल्याला साधारण माहीतच आहे. पण ज्या वेळेला दहा येतं त्यावेळेला आपला पाढा संपतं हे विद्यार्थ्यांना माहिती होऊन जातं. त्यापेक्षा जर आपण पुढल्या संख्या केल्या की तीन अकरा तेहतीस, तीन बारा छत्तीस, तीन तेरा एकोणचाळीस, असं पुढे जर आपण केलं पंधरा ते वीसपर्यंत तर विद्यार्थ्यांना माहिती होते की ह्या पुढल्या संख्या या तीनच्या पटीतल्या आहे, तीनच्या पाड्यात येणार आहे. हे एक असं छोटंसं यंत्र आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना कळतं की पाढा कसा तयार करावा. आणि मी एक विनंती करते सगळ्यांना की पाढा कधीही हा शून्यापासून तयार करा की जेणेकरून विद्यार्थ्यांना कळतं की शून्यसुद्धा पाढ्यात असतो. त्यानंतरचं हे एक बेसिक मॉडेल आहे, अगदी सिंपल. बघा, लग्नाची पत्रिका, जे आपल्याकडे पत्रिका येत असतात त्या पत्रिकेपासूनच मी हे मॉडेल तयार केलेलं आहे, अगदी स्वस्तात मस्त. आणि हे जे वरचे आहेत हे जे मऊ मऊ बॅगमध्ये किंवा शर्ट, नवीन शर्ट पीसमध्ये येतं, हे त्यातलं आहे कवर, की जेणेकरून हे मऊ असतं आणि लवकर मिटतं. ही एक आहे बेरीज, जो आपण हातचा शिकवतो इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना. विद्यार्थी काय करतात, विसरून जातात. नेमकं काय विसरतात तर बघूया बरं आपण. समजा विद्यार्थ्यांनी संख्या लिहिली, इथे फोर घेते आहे, साधा आपण स्केच पेनच घेतलेला आहे आणि इथे तुमच्याच मनातली एखादी संख्या घेऊया आपण, नाईन घेऊया, कारण आपल्याला हातचा द्यायचा आहे तर आपल्याला माहिती आहे या दोन्ही संख्या कशा यायला पाहिजे, दशकात यायला पाहिजे. त्यानंतर इथे घेते आहे मी एट आणि इथे घेते आहे फोर. मग विद्यार्थी काय करणार की चार आणि नऊची आपण त्याला जर बेरीज करायला लावली तो डायरेक्ट काय करतो, तेरा लिहितो. मग त्याला म्हणायचं सरळ सरळ, तो डायरेक्ट इथे काय करेल, चार आणि नऊ तेरा होते. मग आपल्याला पुन्हा शिकवलेला प्रश्न पडतो, अरे मी ते याला हातचा शिकवला आहे पण यांनी हातचा वर नेलाच नाही.
तर त्याची ही संकल्पना क्लिअरच नसते की ही कॅरी आणि हातचा हा काय प्रकार आहे. मग त्यासाठी एक साधं सोपं यंत्र आहे, त्याला म्हणायचं तू ठीक केलं आहे ना बाबा इथे, ओके. तर याला या पद्धतीनं असं वर न्यायचं, याला असं आत टाकायचं, त्याच्याच हाताने करायला लावायचं. बघा हा झाला कॅरी, म्हणजेच एक आणि आठ नऊ आणि नऊ आणि चार तेरा. मग ही संख्या या तिघांची बेरीज इथे तो लिहू शकेल. आणि हा जो आहे कागद हा स्पेशल मिटतो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना अजून दुसरं काम करायला इथे जागा मिळू शकते. अशा पद्धतीने तो या छोट्याशा यंत्रातनं, या छोट्याशा टी एल एममधनं बेरीज हा शिकू शकेल. असं एक छोटंसं साधारण अगदी स्वस्तात मस्त असलेलं, ज्याला आपल्याला एकक आणि दशक सांगता येईल आणि कॅरी पण सांगता येईल, संख्या पण सांगता येईल आणि त्यांची बेरीज पण करता येईल, असं एक छोटंसं हे एक साहित्य आहे. बघा पुढचं असं साहित्य तेच आहे की जे पण पहिल्यांदा घेतलं होतं की कुठलाही पाडा हा शून्यापासनं तयार व्हायला पाहिजे. तर याच पद्धतीने जर तुम्ही आपण शिक्षकांनी किंवा विद्यार्थ्यांनी शून्यापासनं जर पाढा तयार केला, शू बे शून्य शून्य, बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. त्याच पद्धतीने इंग्रजीत सुद्धा हा सुद्धा इंग्रजीत हा असा पाढा तयार होऊ शकतो. जर आपण म्हणतो two one is two, two zero is zero, two one is two, two two jar four, two three jar six, two four jar eight. या पद्धतीने जर आपण घेतलं तर विद्यार्थ्यांची शून्याची संकल्पना ही क्लिअर होऊन जाते. की जी मी एक वेगळे व्हिडिओ केलेले आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थी भागाकार कुठल्याही इयत्तेचा असो अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. यानंतर बघा हा एक साधा सोपा चार्ट आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थी म्हणा किंवा शिक्षक हे नेहमी करून घेतात. आपण काय करतो की एक ते शंभरपर्यंत पाढे लिहा असं आपण प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतो. त्याच पद्धतीने जर फळ्यावर असे आपण पाढे लिहिले तर आपण अगदी सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. अगदी बेसिक असं मॉडेल आहे की जे विद्यार्थ्यांना कळेल. साधं बघा, ज्यावेळेला आपण म्हणतो की समसंख्या ओळखा बरं, विद्यार्थ्यांना समसंख्यामध्ये गफलत होते, ती ही खिडकी केलेली आहे. यामध्ये बघा वरचे जे काही भाग आहे ते कट केलेले आहे. यामध्ये मग कळून येतं की टू आहे म्हणजेच इथे एकक स्थानी दोन आहे, एकक स्थानी चार आहे, एकक स्थानी सहा आहे, एकक स्थानी आठ आहे, एकक स्थानी शून्य आहे. आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्याची समसंख्येची संकल्पना ही क्लिअर होते. त्यानंतर आता विषम संख्या म्हणजे काय, तर ह्याच्याच मागे पुन्हा एक खिडकी केली आणि या खिडकीला आपण विषम संख्यानुसार काय करूया, आता ज्या सम होत्या त्या झाकू. आणि आता बघा याच्या एकक स्थानी एक, एकक स्थानी तीन, एकक स्थानी पाच, एकक स्थानी सात, एकक स्थानी नऊ जे आपण शिकवतो तेच जर या खिडकीमध्ये केलं तर विद्यार्थ्यांची ऑड नंबरची संकल्पना ही क्लिअर होते की ज्याचा रिमाइंडर हा शून्य येत नाही. ही संकल्पना विद्यार्थ्यांची क्लिअर होईल. ज्या पद्धतीने आपण दोनच्या पटीतल्या संख्या पाहिल्या त्याच पद्धतीने ही तीनची जर खिडकी केली तर विद्यार्थ्यांना सुद्धा हे कळेल की तीनचं सुद्धा कसोटी असते आणि तीनच्या पटीतल्या संख्या सहज ओळखतील. जसं तीन आहे, सहा आहे, नऊ आहे, अशा पद्धतीने बघा तीनच्या पाढ्यातले संख्या विद्यार्थी ओळखतील. आणि काही खिडक्या या बंद ठेवा की जेणेकरून विद्यार्थी स्वतः ही खिडकी ओळखेल आणि ती सांगू शकेल की फिफ्टी सेवन सुद्धा हे तीनच्या पाढ्यातली संख्या आहे, म्हणजेच तीनच्या पटीतली संख्या आहे, तेव्हा तीनची कसोटी त्यांना क्लिअर होईल. त्याच पद्धतीने चारची जर आपण खिडकी केली म्हणजेच चारच्या पटीतल्या संख्या ह्यासुद्धा विद्यार्थ्यांना क्लिअर होतात. आणि चार दहा चाळीस बस एवढंच चारच्या पाड्यात नाही तर त्याच्या पुढच्या संख्यासुद्धा या चारच्या पटीतल्या असतात, चारच्या पाड्यातल्या असतात, हे सुद्धा विद्यार्थ्यांना एक ते शंभरपर्यंतच्या संख्यांचा अंदाज येईल. आपण विद्यार्थ्यांना मूळ संख्या शिकवतो. बघा याच चार्टवर जर आपण पुन्हा एक चार्ट केला आणि ज्याच्या खिडक्या आपण कापल्या तर विद्यार्थ्यांना कळून येतं की दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, एकतीस, तेवीस, सदतीस ह्यासारख्या ज्या संख्या आहेत ह्या स्वतःच्याच पाड्यात आहे, या कुणाच्याही पाड्यात नाही आणि यांना स्वतःलाच भाग जातो, म्हणजेच या मूळ संख्या आहे, म्हणजेच प्राईम नंबर आहे. आणि जर या मोजल्या तर एकूण पंचवीस आहे, हे कायम लक्षात राहील. याच पद्धतीने जोड मूळ संख्यांची सुद्धा आपण खिडकी करू शकतो. इयत्ता पहिलीला आपण शिकवताना आधीची व नंतरची संख्या सांगतो, ज्याला आपण काय म्हणतो बिफोर नंबर आफ्टर नंबर. साधं एक पत्रिका घेतलेली आहे, या पत्रिकेचा एक भाग फाडला आणि मधामध्ये एक छोटीशी खिडकी केली आणि ती खिडकी आपण कुठल्याही संख्येवर ठेवूया. समजा मी फिफ्टी सेवनवर ठेवली आणि विद्यार्थ्याला म्हटलं जर संख्या ज्ञान असेल तर त्याला ओळख की फिफ्टी सेवनच्या आधी काय आहे रे, फिफ्टी सिक्स, म्हणजे ती झाली बिफोर म्हणजे आधीची संख्या. फिफ्टी सेवन नंतर काय आहे, फिफ्टी एट, म्हणजे ही झाली आफ्टर म्हणजे नंतरची संख्या. याच पद्धतीने आपण आडवा सुद्धा चार्ट तयार करू शकतो आणि विद्यार्थ्यांचे बिफोर आणि आफ्टरची संख्या आणि ही संकल्पना क्लिअर होऊ शकते. पुन्हा मधातला नंबर कोणता आहे हा सुद्धा आपण त्या विद्यार्थ्यांना शिकवू शकतो, सांगू शकतो. यानंतरचं साहित्य आहे चढता उतरता क्रम, जे आपण मुलांना शिकवत असतो पण त्यावेळेला काही वेळेला काही विद्यार्थी त्यांना शिकू शकत नाही, का तर त्यांची संकल्पना ही क्लिअर झालेली नसते. हे एक छोटीशी खिडकी केलेली आहे की ज्यामध्ये बघा यात ट्वेंटी सेवनपासून येणाऱ्या वर जाणाऱ्या संख्या आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो हा चढता क्रम आहे आणि सेवन्टी टूपासून खाली येणाऱ्या संख्या म्हणजे हा उतरता क्रम आहे. हे कुठल्याही संख्येवर विद्यार्थी ठेवून स्वतः अंदाज बांधून हे आपल्याला सांगू शकतात, शिकू शकतात. आणि जवळपास आपण व्यवस व्य-, व्यस्त असताना निदान स्वतःच्या मनाने वीस ते पंचवीस गणितं विद्यार्थी स्वतः करू शकतील असा हा एक चार्ट आहे, असे ही एक खिडकी आहे. त्यानंतर आता बघूया आपण यामध्येच एक विकर्ण योग अशी एक खिडकी दिलेली आहे. आपण कुठल्याही संख्येला जर विद्यार्थ्याला इथे ठेवायला लावली ही खिडकी, समजा मी ठेवलेली आहे ही ट्वेंटी थ्रीवर, ट्वेंटी थ्रीवर ही खिडकी ठेवली, बघा हा भाग मी झाकून ठेवते आहे. यामध्ये ट्वेंटी थ्रीवर ठेवल्यानंतर तुम्ही एक, अ, हे करू शकता की इथे येणारी संख्या ट्वेल्व, ट्वेंटी थ्री आणि थर्टी फोर ह्यांची बेरीज थर्टी टू, ट्वेंटी थ्री आणि फोर्टीन एवढीच आहे. याद्वारे आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो स्कॉलरशिपमध्ये येणाऱ्या संख्यासुद्धा आपण याचा बेरीज येणारा एक डबा जर लपला असेल तर त्याची संख्या आपण काढणं विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. याला म्हणतात विकर्ण योग. तुम्ही करून बघाल, तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ होते आणि त्यानंतर येणारी संख्या इथे तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा म्हणजे सिक्स्टी नाईन. त्याच पद्धतीने टू थ्री फाईव्ह आणि हे झाले फोर म्हणजे नाईन, नंतर एक आणि दोन तीन, तीन आणि तीन झाले सिक्स म्हणजे सिक्स्टी नाईन. या दोघांचीही बेरीज ही सेम येते. याच पद्धतीने आपण एक खिडकी जर वरची वाढवली आणि एक खिडकी इथली खालची वाढवली, पुन्हा इथली दोन्ही याच्यातनं विकर्णातनं खिडकी जर वाढवली तर सगळ्यांच्या बेरजा या सारख्या येतात. पुन्हा जर चार खिडकी, पाच खिडकी, सहा खिडकी, सात खिडकी, जेवढ्याही खिडक्या तुम्ही वाढवाल सगळ्या ठिकाणी सारख्या, तर त्यांची सगळी बेरीज ही सारखी येते. ही विद्यार्थ्यांना आपण पटवून देऊ शकतो. त्याच पद्धतीने बघा ही मधातली खिडकी घेऊया आपण, थर्टी फोर आणि थर्टी फाईव्ह, त्यानंतर फोर्टी फोर आणि फोर्टी फाईव्ह ही खिडकी जर आपण घेतली आणि यांची बे-, बेरीज विद्यार्थ्यांना जर सांगितली, बघा चार आणि पाच नऊ, तीन आणि तीन सहा म्हणजे सिक्स्टी नाईन, चार आणि पाच नऊ आणि इकडली येणारी आहे बेरीज ही, तर या पद्धतीने विद्यार्थ्यांना ही बेरीजसुद्धा आपण शिकवू शकतो. त्यानंतर बघा फोर्टी फोर आणि थर्टी फाईव्ह म्हणजेच झाले सेवन्टी नाईन आणि इकडे सुद्धा बघा thirty four plus forty five म्हणजेच यांची सुद्धा बेरीज झाली सेवन्टी नाईन, म्हणजे ही बेरीजसुद्धा सेम येते. हे विद्यार्थी कुठेही ठेवून त्यांची उदाहरणं स्वतःच्या स्वतः करू शकतात आणि स्वतः स्वयं अध्ययनाकडे वळू शकतात.
यापुढलं एक टीचिंग एड्स मटेरियल असं आहे की साधं एक केलेलं आहे ज्याच्यामध्ये एक छोटीशी मधात खिडकी ठेवलेली आहे. आता समजा हा कागद आपण फोर्टी फाईव्हवर ठेवला तर विद्यार्थ्यांना वजा एक म्हणजे फोर्टी फोर येतं हे कळेल, वजा दोन म्हणजे फोर्टी थ्री येतं हे कळेल. म्हणजेच वजा म्हणजे कमी कमी होत जाणं आणि अधिक म्हणजे वाढणं. म्हणजे फोर्टी फाईव्हमध्ये एक जर टाकला तर फोर्टी सिक्स होते, त्यानंतर दोन टाकला तर फोर्टी सेवन होते. अशा पद्धतीने हे खिडक्यासुद्धा ओपन केलं की विद्यार्थ्यांना प्लस म्हणजे काय आणि मायनस म्हणजे काय कळेल. त्यानंतर जर पुढ-, पुढचा वयोगट असेल तर आपण त्याला डायरेक्ट म्हणू शकतो की तुझ्या मनाने एक खिडकी ठेव. त्यांनी जर फोर्टी फाईव्हवर ठेवली तर त्याच्यात दहा मिळव म्हणजे आले फिफ्टी फाईव्ह, त्याच्यात वीस मिळव म्हणजे आले सिक्स्टी फाईव्ह, त्याच्यामध्ये पुन्हा तीस मिळव म्हणजे आले सेवन्टी फाईव्ह, त्याच्यामध्ये पुन्हा चाळीस मिळव तर थ-, आले एटी फाईव्ह. त्याच पद्धतीने मायनस केले तर त्याच्या संख्या त्याला ऑटोमॅटिक मिळतात आणि इथे त्यांचा एक खेळाद्वारे ते शिक्षण घेऊ शकतात. या पद्धतीने हे एक साधं सिंपल असं टी एल एम आहे. अशा पद्धतीने खिडकी असलेले म्हणजेच विंडो नंबर्स तयार करण्यात आले की जेणेकरून विद्यार्थी याद्वारे स्वयं अध्ययन करू शकेल आणि आपलं अगदी स्वस्तात मस्त पण जबरदस्त असं साहित्य तयार होऊ शकेल. धन्यवाद.